पहा, हिंगोली विधानसभेत या सत्ताधाऱ्या आणि विरोधी पक्षवाल्यांना जनता वैतागलेली आहे, कटाळलेली आहे. आता तुम्हाला प्रत्येक आम्ही जेव्हापासून उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून आम्ही गाव न गाव पिंजून काढलं. अनेक प्रत्येक गावापर्यंत आम्ही पोहोचलो, खेड्यापाड्यापर्यंत ग्रामीण भागात पोहोचलो. प्रत्येक गावात असा उत्साहात उत्साहाचं वातावरण आहे. जनता या सत्ताधारी आणि विरोधी पक्षांना वैतागली होती, त्यांना ऑप्शन पाहिजे होतं, त्यांना पर्याय भेटला मनसे, तर पर्याय त्यांना उपलब्ध झाला. आणि प्रत्येकजण म्हणत म्हणतायत की आम्ही यावर्षी एवढे एवढे कंटाळलो होतो की नोटाला मतदान करावं, परंतु आम्हाला मनसे हा पर्याय मिळाला. सन्माननीय राजसाहेबांना राजसाहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं, त्यामुळं आम्ही यावेळेस निश्चितच मनसेला मतदान करणार. आणि तुम्हाला सांगतो, एवढा प्रतिसाद प्रत्येक सभेला, प्रत्येक मिटिंगीला, गाव पातळीवर कॉर्नर सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या लो बाकीच्या लोकांना पैसे देऊन लोक आणावे लागतील, जमा करावं लागतील. आम्हाला तुमच्या माहितीसाठी फक्त गावात गेलो तर कार्यकर्त्यांची आणि तिथल्या ज्या मतदारांची त्या ठिकाणी गर्दी जमत आहे. आणि सन्माननीय राजसाहेबांचं नेतृत्व या महाराष्ट्रानं मानलं आहे. निश्चितच तुम्हाला सांगतो की हिंगोली विधानसभेतून या महा मराठवाड्यात मनसे ही खातं उघडणार आणि आमची आमचा विजय हा अटल आहे. बूथवर प्रत्येक बूथवर कार्यकर्त्यांची फळी आहे, कार्यकर्ते त्या ठिकाणी नेमण्यात पण आलेले आहेत आणि मतदारांना भेटणं, मतदान करून घेणं ही सगळी यंत्रणा आमची सज्ज झालेली आहे.
तुम्हाला.
आम्हाला जवळजवळ तुम्हाला सांगतो, या हिंगोली शहरातून मी सतत नगरसेवक असल्याकारणानं प्रत्येक भागामध्ये माझा माझी ओळख आहे, माझे संबंध आहेत आणि शहरातून मोठ्या प्रमाणात लीड भेटणार मला. आणि ग्रामीण सेनगाव सर्कल, सेनगाव तालुक्यातून पण प्र ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात लीड भेटणार आहे. आणि मी जवळपास वीस ते पंचवीस हजाराच्या लीडनं या ठिकाणी मनसेचा उमेदवार निवडून येईल.